नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवत आहे वडाच्या पारंब्यापासूनचं तेल. म्हणजे ते ना तेल खूप चांगलं आहे केसांसाठी. त्याच्याने केस तर गळत नाही, शिवाय दाट पण होतात आणि ग्रोथ पण होते चांगली केसाची. तर मी आज ते कसं बनवते ते तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी आपण बघूया पूर्वीकडे.
शोर भरे हुए अफ्रीका के सबसे बड़े मांसाहारी लेकिन एक सौ नब्बे किलोग्राम के ये शिकारी दसवें हिस्से जितने ही
पूर्वीला मी हे जॅग्राफी चॅनल लावून दिलेलं आहे, ॲनिमल प्लॅनेटचं चॅनल आहे वाटतं ते. त्याच्यावरती ते ॲनिमल्स वगैरे दिसतात. तर ती बघत बसली नाही तर ती इकडे मध्ये मध्ये आली असते किचनमध्ये. पाऊस पण आलाय थोडा.
न लगे, लेकिन हर साल लगभग पाँच सौ लोगों को मारने वाले ये जीव दुनिया में जमीन पर रहने वाले सबसे खतरनाक बड़े मैमल।
तर हे असं चॅनल लावून दिलेलं आहे ॲनिमल प्लॅनेटचं. काहीतरी आफ्रिकाज डेडलाइस्ट असं काहीतरी लागलं ते लावलंय. पण तिचं चालू आहे दुसराच कार्यक्रम. सारखी सारखी चप्पलच्या कप्प्यामध्ये जाते, चपला काढते नुसती जाऊन जाऊन सारखी सारखी, बसत नाही एका जागेवरती.
अक्सर जलकुंड ही सूखे मौसम में पानी का पक्का जरिया होते हैं और कई जानवरों के जिंदा रहने के लिए ये बहुत अहम है।
एवढी मोठं घर आहे तिथे नाही घुसणार ती, तिच्या चप्पलच्या कप्प्यामध्येच जाऊन बसते. ये इकडे बस वरती. असं हिला बसवलं इथे बॉल वगैरे देऊन, पण तरी हिचं दुसरंच चालू आहे.
हाथियों की लीद में ज्यादातर पेड़ पौधों के अनपचे रेशे होते हैं और ये हिप्पोस के लिए बढ़िया नाश्ता है।
तोंडामध्ये त्या गाडीचं चाक ते तोडून टाकले आणि ते तोंडात घालून बसलेली आहे.
हिप्पोस रात के समय चरने के लिए जमीन के पांच किलोमीटर दूर तक चले जाते हैं।
सगळं झाडू वगैरे मारायचं आहे घरामध्ये आता. तर तर मी ह्या अशा ह्या पारंब्या घेऊन आली होती. तर त्याच्यात मी खोबरेल तेल जवळपास मी मला वाटतं अर्धा लिटर ते खोबरेल तेलाची बॉटल असते ना ती आणली होती. तर ते तेल आधी टाकलं आहे. ॲक्च्युली हे लोखंडाच्या कढईत करायचं असतं, तर मी आपल्या साध्याच कढईमध्ये करते. लोखंडाची कढई आहे पण तिथे मागे आता ते काढून परत धुवावी लागेल मला. तर लोखंडाच्या कढईत केल्याने कसं त्याच्यात लोह पण उतरतं ना, त्यामुळे. आणि आता हे तेल आहे ना बारीक याच्यावरतीच होऊ द्यायचं, बिलकुल त्याला फास्ट करायचं नाही गॅस. तर त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे हे पारंब्या, जे खाली जेव्हा पावसाळ्यामध्ये असे कोंब फुटलेले दिसतात ना त्या पारंब्या, तेवढं आणायचं तोडून, वाळलेलं घ्यायचं नाही आहे. आणि सोबत त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे, थोडेसे मेथीदाणे पण टाकले आहेत, हे बघा दाखवते,
ये छोटा नर अपनी मां के साथ
मेथीदाणे पण टाकलेले आहेत थोडे, आणि कढीपत्ता टाकलेला आहे, आणि थोडंसं कलोंजी पण टाकलेलं आहे, ते दिसत नसेल, आणि एक लवंग टाकलेली आहे. आता हे चांगलं आहे ना एकदम असं कुरकुरीत होऊ द्यायचं व्यवस्थित. आता हे जवळपास अजून झालेलं नाही आहे, अजून होत आहेत त्या. हे जेव्हा पूर्ण होईल ना, पूर्ण असं कुरकुरीत होईल एकदम भाजल्यासारखं आपोआप. आणि मग त्याचं तेल आहे ना आपोआप ते खाली तळाला हे सगळं हे जे आहे ना ते सगळं कुरकुरीत झाल्यावर ते असं असं होऊन गट्टा होऊन खाली तळाला बसून वरती निथळ तेल राहील. मग ते तेल मग मी बरणीमध्ये भरून घेणार. ते साधारण मला एक सात आठ महिने जातं. मग त्या तेलामुळे माझी केस आहे ना मी स्ट्रेटनिंग केली होती.
तर मी मला वाटतं गेल्या वर्षी पूर्वी होण्याच्या आधी केली होती स्ट्रेटनिंग केसाची. तर ते स्ट्रेटनिंगने केस आहे ना खूप गळायला चालू होतात, म्हणजे स्टार्टिंगला आपल्याला ओके वाटतं, नंतर नंतर मग केस खूप गळायला चालू होतात. मी खूप सारे इलाज करून बघितले पण काय फरक नाही पडला. मग शेवटी मी आहे ना ह्याच्यामध्ये बघितलं होतं की vatjatamadi तेल असतं ना ते चांगलं असतं केसांसाठी. तर मी विचार केला की ते बाहेरून आणण्यापेक्षा प्रत्येक महिन्याला पैसे खर्च करण्यापेक्षा जर असं घरी बनवता असेल तर मी ते ट्रिक बघितली गुगलवरती. गुगलवरती मला मिळालं. ह्याच्यामध्ये आपण हवं तर अजून आहे ना आवळा पावडर पण टाकू शकतो शेवटी. आणि हे चांगलं आहे ना शिजू द्यायचं आणि शिजल्याच्या नंतर मग जेव्हा ते गाळ होऊन खाली बसेल ना आणि निथळ तेल मग वरचं काढून घ्यायचं आणि मग ते केसाला केस धुवायचे एक तास आधी लावायचे आणि मग त्याच्यामुळे आपले केस पण आहे ना छान होतात, केस वाढतात मुख्य म्हणजे. आणि दुसरी गोष्ट केस गळायची थांबतात. आणि दुसरी त्याच्यामुळे तर डॅन्ड्रफ बिंड्रफ काही स्किनचे काही डिसीज वगैरे असतात ना केसामध्ये, ज्यांना जास्त डॅन्ड्रफ वगैरे ते सगळं काहीच होत नाही. आणि मी स्वतः हे अनुभवलेलं आहे. माझी केस बघा केवढी मोठी झालेली आहे तेव्हापासूनच. मी कधी हे करत नाही, खुल्ली ठेवत नाही जास्त, कारण मला खूप गरमी होते त्यामुळे. बघा त्याची स्ट्रेटनिंग केलेली केस आहेत ना ती सगळी वाढली आहेत खाली खाली, ती खाली खाली गेली आहेत आणि ही वरची केस माझी वाढली आहेत पूर्ण. आता मी पुन्हा काय स्ट्रेटनिंग तर करणार नाहीये. आणि ह्याच्यामध्ये जे कढीपत्ता आहे ना ते कढीपत्ता आपल्या केसाला सिल्की करतं, सिल्की आणि शायनी करतं, म्हणजे बिलकुल गुत्ता वगैरे होऊ देत नाही. अजून जास्त कढीपत्ता टाकला असता तरी चालला असता, पण माझ्याकडे नाहीये. कढीपत्त्याचं झाड आहे त्याचाच काढून घेतला होता मी, तर थोडासा धुवून पुसून ठेवला होता, तर ते आता जो वाळलेला आहे म्हणून तो टाकून दिलाय, कारण दुसरा झाडाचा काढायचा बोलत आता पाऊस पडतोय तर ते पुन्हा ओलं होत आलेलं असेल. आणि त्यानंतर ह्या पारंब्या आज मी परवा मी गेली होती ना बाहेर तेव्हा मी पारंब्या आणलेल्या होत्या आणि त्या अशाच बांधून ठेवून दिलेल्या होत्या. तर त्या पारंब्या जवळपास एवढ्या एवढ्या मुठ्ठी भरून आणल्या होत्या मी पारंब्या. त्या पारंब्या टाकल्या याच्यामध्ये. आणि तुम्ही हवं तर मेथी दाण्यांची पावडर पण टाकू शकता. मट वडाच्या ज्या पारंब्या असतात ना त्याच्याने केस गळती एकदम म्हणजे एकदम हंड्रेड पर्सेंट थांबते. मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते. त्या पारंब्यामुळे ना केस गळायचे चाल थांबतात, शिवाय केस नवीन येतात पण. त्यांना टक्कल बिक्कलचा प्रॉब्लेम असेल ना त्यांनी हे ट्राय करून बघावं तेल, त्याच्याने खरंच फायदा होतो. तर आता बघा ह्याचा कसा कुरकुरीत असा आवाज येतोय,
पीछे हट गया।
अजून झालेलं नाहीये पण जेव्हा ते होईल ना तर एकदम असा कुरकुरीत आवाज येईल त्याचा, कुरकुर कुरकुर करून असा आवाज येईल, म्हणजे समजून जायचं आपलं तेल हे झालेलं आहे, चांगलं शिजलेलं आहे. त्याचा जो अर्क असतो, जे कोंब आल्यासारखे जे मुळं मुळं दिसतात ना त्यातलं जे पांढरं पांढरं जे ते ऑइल असतं ना ते त्याच्यामध्ये उतरतं आणि मग आपली त्याच्याने केस एकदम छान होतात.
के लिए जानवर
तर आता झालंय तेल पूर्ण, मी गॅस बंद केलेला आहे बघा. ही पूर्वी एका ठिकाणी बसत नाही, एक तर तिला घेऊनच राहावं लागतं.
छेदने के लिए
घरात कोण नसेल ना मग ती माझ्या मागेच असते सारखी सारखी.
जैसे आकार का
आता तसंच तिला तिथे बसवलं होतं बराच वेळ, खाली उडी मारायला गेली तर पडली ती, थोडंसं लागलं वाटतं तिला.
सकता है, और अगर सही जगह पर लग जाए तो जानलेवा भी साबित हो सकती है।
नो अक्का दीदी. तर हे आपलं तेल झालंय आता पूर्ण, बघा असं दिसतंय आता. हे पूर्ण जे वरती आलेलं आहे ना आता हा गाळ सगळं खाली बसेल थोड्या वेळाने, आणि मग नंतर जे निथळ तेल येईल ना वरती ते मग मी गाळून बरणीमध्ये भरून घेईल काचेच्या.
इनमें कुछ नरों के लिए सिर्फ
मी एक बरणी बनवलेली आधी, तर ते तेल माझं संपलेलं आहे, तर मी पावसाचीच वाट बघत होती. एकदा पाऊस पडला ना की त्या पारंब्या वाढतात, आणि पारंब्या वाढल्यानंतर मग ते मिळतं. आमच्या घराचं थोडंसं पुढेच आहे ते झाड. ए हे बघा पूर्वी, बघा पूर्वी बघा.
अपने बच्चों की पूरी हिफाजत करते हैं।
हा
खुद अपना हरम बनाने की कोशिश कर रहे नर मादा के पास जा सकते हैं, बशर्ते कोई नर उसकी हिफाजत के लिए तैनात न हो।
हाय कर, हाय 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 फ्रेंड्स, हाय करा, हाय हाय. <laughs> असं किचन आवरून ठेवलंय मी आता, भांडी वगैरे सगळी घासून जेवण बिवण बनून झालंय माझं, आणि हे तेल पण झालं.
जाती है।
आता हे पूर्ण कूल डाऊन होऊन द्यायचं, नंतर मग मी ते भरून घेईल.
हो जाए तो कोई जवान और ताकतवर नर उसकी जगह ले लेता है।
तर असं सासू माझी बाहेर गेली आहे, तर सॅटर्डे संडे आले की त्या बाहेरच जातात, कारण त्यांना मग टाईम मिळत नाही कुठे जायला. तर मशीन सध्या बंद आहे.
मादाओं को अपने नए लीडर के कुछ मौके लग सकते हैं और इसकी वजह
ते काय अल्ट्रेशनचं वगैरे काम असेल तर त्या करतात. मला पण जमतं, आमच्या आईकडे सुद्धा मशीन होती तर मला सुद्धा जमतं काय शिवायचं वगैरे, तर शिवून घेता येतं.
हरम पर नए नर का कब्जा होना झुंड के बहुत छोटे बच्चों के लिए जानलेवा साबित हो सकता है।
मशीन आणून ठेवलेली आहे. इतक्या दिवस मशीन ते गावी गेले होते म्हणून आत ठेवली होती. आमच्या कबडमध्ये आम्ही ना जागा करून घेतली मशीन ठेवायला, शिलाई मशीन. तर आता सध्या त्यांचं काम चालू आहे. ते सदरे आणि छोटे मोठे असे हे सदरे शिवतात. ते सदरे कटिंग बिटिंग केलेले असतात, फक्त ते शिलाईचं काम असतं. तर ते काय एवढे पैसे मिळत नाही त्यातून, पण काय टाइमपास म्हणून मग ते ते काम करतात मग. आणि जेव्हा कुठे जायचं असेल तर ते दोघंच सासू सासरेच जातात.
जब कोई नर किसी हरम पर कब्जा करता है तो जलकुंड जल्दी ही मरने मारने का इलाका बन जाता है।
तर त्यामुळे कसं आम्हाला ह्यांना तर टाईमच नसतो, ऑफिसला जातात. आणि माझ्या मागे तर आता मुलं आहेत, त्यामुळे मग ऑफिससुद्धा सोडलं आहे माझं.
नया प्रमुख नर अपने से पहले के नर के सभी निशान मिटा देना चाहता है जिसमें उसकी संतानें भी शामिल हैं।
घरून एक पार्ट टाईम काम आहे ते करते, ते जेवढं होईल तेवढं. आणि घरातल्या कामातूनच मला फुरसत मिळत नाही, तर बाकीचं काय करू, स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळत नाही.
छोटा बच्चा इसकी जेनेटिक कामयाबी के लिए खतरा है और इसे खत्म करना जरूरी है।
आता आज जरा रिलॅक्समध्ये होतं, काय कोणाचं जेवण बिवण नव्हतं, तर आज मी आणि मधुराच आहे जेवायला. आणि पूर्वीचं तर काय तिला शिरा नाही तर असं काही ना काहीतरी खिचडी बिचडी बनवून देईल.
दो सौ पचास किलोग्राम के ताकतवर नर से दबा बच्चा तब तक नहीं भाग सकता जब तक नर अपनी पकड़ ढीली नहीं करता।
तर आज थोडा टाईम होता म्हणून मग ते तेल बनवून घेतलं. आता आता ते तेलाचं काम झालेलं आहे. जरा चादर्स वगैरे बदलले आहेत, बेडच्या कवरं बिवरं.
अपने छोटे से बच्चे से गहरा जुड़ाव रखने वाला।
तिचा एक आरडाओरडा चालू असतो नुसता, कुठे हात लावू काय तोडफोड करू चालू असतो चोवीस तास. एका ठिकाणी बसणारच नाही ती. तिला ते का लावून दिलंय तर ते पूर्वी योगा करा, yoga. One two, jump up high, jump up high. मी जेव्हा योगा वगैरे करत असते ना, म्हणजे जास्त कोणाला दाखवत नाही, ते स्वतःपुरत्या करते. तर ही ते बघून बघून पूर्वी सुद्धा ट्राय करते, असं वरती खाली करायचं. आणि आता सध्या ते क्लॅप your हँडचं सॉन्ग लावलंय ना मी, तेव्हापासून ती असं काय ना काहीतरी मग jump up high, turn around अशी अशी करते, स्वतःहूनच करते सगळं.
माँ की पुरजोर कोशिशों के बावजूद मुलक ने अपना खतरनाक खेल जारी रखा।
पूर्वी स्टॅम्प your फीट करा, stamp your feet, stamp your feet, stamp your feet, jump up high, jump up high, brush your teeth, brush your teeth, हा हा, brush your teeth, comb your hair, comb your hair कुठे?
यहाँ मादा कुछ नहीं कर सकती।
ए कोंब your hair कुठे? Comb your hair, comb your hair. आहा, असं चालू असतं तिचं काय ना काहीतरी एक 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 नवीन नवीन शिकते, बोलते.
इस नर ज़ेबरा की तरह कई प्रजातियों के जानवर अपना खानदान सुनिश्चित करने के लिए ऐसे कदम उठा सकते हैं।
आता सध्या तिचे पप्पा तिला ओरडून ओरडून सारखे अक्का अक्का बोलतात ना, मग ती मधुराला अक्का अक्का बोलते. कधी मनात आलं तर दीदी बोलते, जे येईल ते बोलते तिला, जे मनामध्ये येईल ते. आणि तिला आई वगैरे बोलायची सवय लावली ना मी तिला, थोडं आई आई बोलत जा म्हणून.
नोएल के कप्तान और लड़ते समय स्प्रिंगबॉक नर अपने सिरों संघों को टकरा दिए।
तर मला कधी कधी आई पण बोलते, मम्मी पण बोलते. बघा गोल गोल फिरते आता ते. रिंगा रिंगा रोजेसचं गाणं बघून रिंगा रिंगा रोजेस करत राहते सारखी सारखी. तर असा माझा दिवस जातो रोज. तेल माझं बनून झालेलं आहे, तुम्ही पण ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल.
लगभग पचास सेंटीमीटर और अपने एक अहम पर खत्म होने वाले सींग बहुत जबरदस्त हथियार।
हे बघा पुन्हा झालंय आता बनून. हे बघा असं हे कुरकुरीत झालंय पूर्ण एकदम, असं भांडी घासायचा कात्या कसं असतो तसं एकदम पूर्ण हे झालं ते आता.
मादाएं चटकोर के पास टिकी हुई हैं और इस अहम चीज के पास कब्जा रखते हुए मुलक ने ज्यादा
आता हे भरपूर तेल होतं, जवळपास माझं अर्धा लिटरचं तेल बनून जाईल त्याच्यामध्ये.
हिफाजत के लिए जमा कर देने को तैयार रहते।
ते असंच ठेवून देते, खिडकी लावून घेते. पावसाचं कसं बाहेरून काही ना काही येतं, किडे मकोडे वगैरे, त्यामुळे बंद करून ठेवते. तर मग चला मित्रांनो, भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
विल्डेबीस्ट नरों के लिए मिलन के मौसम की शुरुआत का मतलब।
तोपर्यंत बाय, टेक केअर.